कणकवली तालुक्यातील नागवे प्राथमिक शाळा नंबर एक व पलीकडील चार ते पाच वाड्यामध्ये जाण्यासाठी वहाळावरती गेली पस्तीस ते चाळीस वर्ष जुन्या जीर्ण झालेल्या साकवावरून शाळेतील मुलं व अन्य सात ते आठ वाडीतील ग्रामस्थ या साकवावरून जीवघेणा प्रवास करत आहेत. त्यामुळे पुण्यात लोखंडी पूल वाहून गेल्यानंतर पुण्यातील दुर्घटनेची पुनरावृत्ती सिंधुदुर्गात होते काय याची आता भीती वाटू लागली आहे. नागवे गावातील स्थानिक ग्रामस्थांनी या साकवाची दुरुस्ती व्हावी यासाठी शासन स्तरावर वेळोवेळी निवेदने देऊन पाठपुरावा केला आहे. तरी देखील अजून कोणतीच उपाययोजना करण्यात आली नाही. गेल्यावेळी मोठ्या पावसात हा साकव मोडकळीस आला होता. त्यावेळी ग्रामस्थांनी स्वखर्चातून त्याची तात्पुरती डागडुजी केली. पण यंदाच्या पावसात वहाळाला जर जोरात पाणी आले तर हा साकव वाहून जाण्याची शक्यता आहे. सध्या त्याच्यावरून लहान मुले, पालक व ग्रामस्थ जीव मुठीत घेऊन हा प्रवास करत आहेत. त्यामुळे प्रशासन व लोकप्रतिनिधींनी या समस्या सोडवण्याची गरज असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. पहा काय म्हणालेत या गावचे ग्रामपंचायत सदस्य व मुख्याध्यापक.
मागील दोन तीन वर्षापासून ग्रामस्थांच्या मागणीनुसार आमच्या परीने आम्ही अ, पाठपुरावा करून पत्रव्यवहार स्थानिक प्रशासन आणि अ, पालकमंत्र्यांशी केला होता. तरी पण यावर्षी आम्ही आमचे नेते नितेशजी राणे साहेब यांच्याकडे आम्ही पुन्हा मागणी केली असता त्यांनी त्यात लक्ष घालून स्थानिक प्रशासकीय अधिकारी हे इथे अ, त्वरित अ, इथे आले आणि त्याच्यानंतर त्यांनी येथील पाहणी केली. त्यानुसार त्यांनी योग्य ते एस्टिमेट आणि आमच्याकडून ग्रामपंचायतीकडून लागणारी कागदपत्रे संपूर्ण प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. आणि यापुढे आमचे नेते पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्याकडून हे काम लवकर लवकर होईल याची मी खात्री करतो.
नमस्कार, मी या नागवे नंबर एक शाळेमध्ये अ, पाच वर्षापासून आहे. या अ, ओहळावरील संरक्षक भिंत ही अ, चार वर्षापूर्वी अ, तुटून गेलेली आहे आणि शाळा ते ओहोळ हे अंतर अगदी एक मीटरवरतीच आहे आणि दोन वर्षापूर्वी पुराचं पाणी शाळेच्या आवारामध्ये गेलेलं होतं संरक्षक भिंत नसल्यामुळे. मग माझी अशी मागणी आहे की मुलांच्या दृष्टिकोनातून तो या अ, शाळेपर्यंत येणारा जो साकव आहे तो साकव दुरुस्त व्हावा आणि ही संरक्षक भिंत बांधली जावी, जेणेकरून शाळेतील मुलं सुरक्षित राहतील आणि त्यांच्या जीवितास कोणताही धोका होणार नाही आणि आम आम्हाला सुद्धा अ, दररोज अ, त्या मुलांची टांगती तलवार डोक्यावर राहणार नाही, अशी माझी प्रशासनाकडे नम्र विनंती आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.